ओम काळेश्वरी. सर्वांच्या घरी गणपती बाप्पांचं आगमन झालेलं आहे. तसंच रविवारी गौरी घरी बसणार आहे. बऱ्याच महिलांचा असा प्रश्न आहे की आम्हाला विटोळ पडलेला आहे, सुतक पडलेला आहे, कुणाला मासिक धर्म आहे, मग गौरी बसवायचे का? तर तुम्ही ह्या गोष्टी मानत असाल तर बाळा मी ह्यासाठी तुम्हाला माहिती देतो. जर एखाद्या महिलेला मासिक धर्म असेल तर तिने स्वतःच्या हाताने गौरी बसवायची नाही, कुणाच्या तरी हाताने गौरी बसवायची आणि दुसऱ्या कोणाच्या तरी हाताने स्वयंपाक करून गौरीला नैवेद्य दाखवायचा आहे. तसंच एखाद्या महिलेच्या घरात जर कोणी डिलिव्हरी झाला असेल तर बारा दिवस आपण इटाळ पाळतो, तर इटाळाचं पण गौरी घरामध्ये बसवायची, कुणाच्या तरी हाताने तुम्ही गौरी घरामध्ये बसवा, उभी करा, साज शृंगार करा, मिठाई जे काय आहे ते विकत आणून गौरीच्या समोर ठेवायचे आहे. तसंच गौरीची आरती पण कुणाच्या तरी हाताने करून घ्यायची. ज्यांच्या घरी सुतक पडलेलं आहे तर तुम्ही पण गौरी बसवायचे, कारण गौऱ्यांमध्ये खंड पाडायचा नाही. फक्त गौरी उभी करू नका, खाली बसवा. नातेवाईकांच्या हाताने गौरी बसवायची आहे आणि नातेवाईकांच्या हाताने बाहेरून काहीतरी प्रसाद आणून तो गौरीला नैवेद्य दाखवायचा आहे. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या प्रतिक्रिया कमेंटद्वारे मला नक्की कळवा. ओम काळेश्वरी.